Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
सर्टिफिकेट तर मिळणारच, पण त्याबरोबर जॉब आणि नॉलेज पाहिजे असेल तर फक्त स्टॉर्म सॉफ्ट्स मध्येच.
कोडिंग शिकायचं आता सॉफ्टवेअर कंपनीत. Admission open for all computer courses.
ना शिक्षणाची अट, ना वयाची अट. कोल्हापूर जिल्ह्यातील एकमेव सॉफ्टवेअर कंपनी जी कोडिंग क्षेत्रातील सर्व कोर्सेसचे ट्रेनिंग देते. Be job ready for on campus as well as off campus in the field of I T sector.
एकमेव कोडिंग क्षेत्रातील software company.
Quality certificate.
Computer कोर्सेससाठी मी जॉईन केले.
Stormsoft Technology.
Address: Ratna Plaza Building, Amrai Road, Mahasatta Chowk, Ichalkaranji.
नशिल्या पदार्थांची विक्री करणारी ठिकाणे उद्ध्वस्त करा, मनोज साळुंके यांचे शिवाजीनगर पोलिसांना निवेदन. पोलीस यंत्रणा सक्षम असूनही नशिल्या पदार्थांची राजरोसपणे विक्री केली जात आहे. त्यामुळे पोलिसांनी माहिती असलेल्या ठिकाणी छापे टाकून ते उद्ध्वस्त करण्याबरोबरच गुन्हेगारांमध्ये आपला धाक निर्माण करावा, अशा मागणीचे निवेदन माजी शिक्षण समिती सभापती मनोज साळुंके यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाच्या वतीने शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे निरीक्षक राजू तहसीलदार यांना देण्यात आले. निवेदनात इचलकरंजी हे कामगारांची मोलमजुरी करून उदरनिर्वाह करणाऱ्यांचे शहर आहे, पण सध्या शहरात व्यसनाधीनतेचे प्रमाण वाढल्याने युवा पिढी व्यसनाच्या अधीन गेली आहे. व्यसनामुळे हजारो कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. व्यसनातूनच मारामारी, खंडणी उकळणे, वाहनांचे नुकसान करणे, वाटमारी करत कामगारांचे पैसे हिसकावून घेणे, महिलांशी अश्लील वर्तन, तरुणींची छेडछाड असे प्रकार राजरोस घडत आहेत. शहरातील खुली मैदाने, आडवळणाच्या जागाशिवाय महानगरपालिकेच्या शाळा इमारती ही व्यसनांचे ठिकाणे बनत आहेत. शहरात industrial estate, night college, Dharwad झोपडपट्टी, रेणुका झोपडपट्टी, निमदगा झोपडपट्टी परिसर या ठिकाणच्या पानपट्टी व काही घरात राजरोसपणे गांजा व हातभट्टी दारूची विक्री केली जात आहे. या परिसरातील नागरिकांना त्याचा उपद्रव होतो. पोलीस यंत्रणा सक्षम असूनही गुन्हेगारांच्यात पोलिसांचा धाक नसल्याचे दिसते. त्यामुळे माहिती असलेल्या ठिकाणी छापे टाकून ते उद्ध्वस्त करून संबंधितांवर कठोर कारवाई करण्याची मागणी करत तीव्र आंदोलन छेडू असा इशाराही देण्यात आला आहे. यावेळी श्रीनिवास फुलपाटी, उत्तरेश्वर कांबळे, सतीश भस्मे, संभाजी शिंगारे, सीताराम ओझा, सौ विद्या सुतार, सौ नागोताई लोंढे, शेखर भंडारे, दीपक कुरकुटे, परवीन शेख, आसमा मुजावर, रमाबाई चिनगे, ज्योती सदलगे, अर्चना नेजे, संगीता म्हातुरे, दत्ता फुलपाटी, रवींद्र भांडे, पंकज टिप्पे आदींसह भागातील नागरिक, महिला उपस्थित होत्या.
इचलकरंजी शहर हे मोलमजुरी करणाऱ्यांचं इथं हे शहर आहे. या शहरामध्ये आज तरुण पिढी बघायला गेली तर सर्व व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत. त्यामुळं इथं या परिसर इचलकरंजी शहराबरोबरच इचलकरंजी शहरातील कॉलेज असू देत, शाळा असू देत, महाविद्यालय असू देत, मोकळे पटांगण आहेत, परत आत जिथं लाईटा नाहीत, अंधार भाग आहे त्या ठिकाणी ही मुलं व्यसनाच्या व्यसन तिथं करत थांबतात. त्यांना सहजरित्या गांजा दारू सहज मिळते. गांजा बी रोड रस्त्यावर पीत बसतात आणि सहजरित्या असं कॉलेजची मुलंसुद्धा सहजच असं काही काही आपल्याला काय कशाचं भान नाही, कशाचं आपल्याला काय कोणाची भीती नाही, अशा याच्यामध्ये गांजा ओढत बसलेले असतात. हे कशामुळे आलं आहे तर या ठिकाणी सहज असं उपलब्ध व्हायला आहे. कुठे बी पानपट्टीत असू दे, दुकानात असू दे, सहज उपलब्ध होतोय गांजा आणि दारू. मग हे पोलीस स्टेशन इतके सक्षम असताना हे का घडतंय? हे सहजरित्या ह्यांना कुणाचा धाक राहिला आहे का नाही या लोकांना, या विकणाऱ्यांना? ह्या लोकांचे जिथं जिथं विकणारे दुकान आहेत, जे पानटपरे असू देत, जिथं जिथं गावठी दारू विकणारे असू देत, यांना चाप बसला पाहिजे पहिल्यांदाच. ह्या माझ्या भागात सुद्धा या परिसरात, या धारोड झोपडपट्टी असू दे, इंडस्ट्री इस्टेट परिसर असू दे, रेणुकानगर झोपडपट्टी, काही ठिकाणी तिथं राजरोसपणे उघडपणे गांजाची विक्री आणि दारूची विक्री व्हायला लागल्या. ती ताबडतोब तुम्ही बंद करावी, अन्यथा इथले पोलीस अधिकारी कारवाई करतीलच आणि नाही जर झालीच तर आम्ही या सर्वांच्या वतीनं या इचलकरंजी शहरामध्ये महिला मोठ्या महिला महिलांच्या संख्येनं आम्ही तीव्र आंदोलन छेडण्याचा आम्ही इशारा तिथं देतोय तुम्हाला.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.